कोणतंही काम सोपं नसतं, मात्र इच्छाशक्ती प्रबळ असेल तर काम सोपं नक्कीच होतं. कोल्हापूर म्हटलं की डोळ्यासमोर येतात रांगडी आणि मनमौजी लोकं. आपले दिलखुलास वागण्यासाठी प्रसिद्ध असलेले कोल्हापूरकर कायमच कोणत्या ना कोणत्या कारणासाठी चर्चेत असतात. आता कोल्हापुरातील एका चौकातला व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्ही म्हणाल की भर चौकात हे असं चित्र एकाच शहरात दिसू शकतं, ते म्हणजे कोल्हापूर. हा व्हिडिओ पाहून तुम्ही कोल्हापूरकरांचं कौतुक कराल. प्रत्येक भारतीय घरामध्ये दूध हा पदार्थ नानाविध कारणांसाठी वापरला जातो. लहान मुलांपासून ते वयस्कर माणसांपर्यंत सर्वांच्या आहारामध्ये दुधाचा समावेश असतो. दुधाचं सेवन करणं शारीरिक वाढीसाठी फायदेशीर असतं. यामध्ये असलेल्या पौष्टिक घटकांमुळे लहान मुलांना सतत दूध पाजलं जातं. दही, लोणी असे पदार्थ दुधापासून बनवले जातात. याशिवाय चहा, कॉफी, मिठाई बनवतानाही दुधाचा प्रामुख्याने वापर केला जातो. दैनंदिन आयुष्यामध्ये आवश्यक असलेल्या या पदार्थामध्ये लोक भेसळ करत असतात. अशा भेसळयुक्त दुधाचं सेवन केल्याने किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ खाल्ल्यानं शरीराला अपाय होऊ शकतो. हा त्रास होऊ नये यासाठी कोल्हापूरमध्ये भर चौकात थेट म्हशीचं समोरासमोर दूध काढून ग्राहकांना विकलं जात आहे. हा व्हिडिओ आहे कोल्हापुरातील दूध कट्ट्यावरचा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, कोल्हापूरमध्ये भर चौकात म्हस आणून लोकांनी ग्राहकांच्या समोरच म्हशीचं दूध काढतायत. कोणतीही भेसळ नाही, फसवणूक नाही, तर ग्राहकांच्या समोरच हे दूध काढून ग्राहकांना विकलं जात आहे. अनेकदा दुधामध्ये पाणी मिक्स करून ग्राहकांची फसवणूक केली जाते, मात्र इथे ग्राहकांसमोरच म्हशीचं ताजं दूध दिलं जात आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, यामुळेच ग्राहकांनी रस्त्यावर दुधाच्या किटल्या ठेवून रांग लावली आहे. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S News.